मागील व्हिडिओमध्ये आपण बिबट्याच्या काही आश्चर्यकारक वैशिष्ट्यांबद्दल माहिती घेतली होती. आज आपण वाघाचे आश्चर्यचकित करणारे अकरा वैशिष्ट्ये जाणून घेणार आहोत. अंगावरील पट्टे. ज्याप्रमाणे प्रत्येक माणसाच्या बोटांचे ठसे वेगळे असतात, त्याप्रमाणे दोन वाघांच्या अंगावरील पट्टे कधीही सारखे नसतात. हे पट्टे केवळ त्यांच्या केसांवर नसून त्यांच्या त्वचेवरही असतात. जरी वाघाचे केस कापले तरी त्वचेवर तेच पट्टे दिसतील. रात्रीची दृष्टी. वाघाची रात्री पाहण्याची क्षमता मानवाच्या तुलनेत सहा पटीने जास्त असते. त्यांच्या डोळ्यातील विशिष्ट थरामुळे त्यांना अंधारातही व्यवस्थित दिसते, ज्यामुळे ते रात्रीच्या वेळी यशस्वीरित्या शिकार करू शकतात. उत्तमरित्या पोहणारा प्राणी. मांजर कुळातील बऱ्याच प्राण्यांना पाण्यात उतरणे आवडत नाही, पण वाघ हा उत्तमरित्या पोहणारा प्राणी आहे. ते अन्नाच्या शोधात आणि थंडाव्यासाठी नद्या आणि तलाव आरामात पोहून पार करतात. वाघ ताशी सहा किलोमीटर वेगाने पोहू शकतो. तसेच ते एका वेळी साधारण तीस किलोमीटरपर्यंत पोहू शकतात. एकटा राहणारा प्राणी. सिंहाप्रमाणे वाघ कळपात राहत नाही. वाघ हा स्वतःच्या हद्दीत एकटा राहणे पसंत करतो. तो आपल्या मूत्राच्या गंधाने आणि झाडांवर नखांच्या खुणा करून स्वतःची हद्द निश्चित करतो. विणीच्या हंगामात आणि आई बछड्यांसोबत असताना ते एकत्र दिसतात. वजन आणि ताकद. वाघ हा मांजर कुळातील सर्वात मोठा प्राणी आहे. तो सिंहापेक्षाही मोठा असतो. वाघाचे वजन तीनशे किलोपर्यंत असू शकते. वाघ इतका शक्तिशाली असतो की तो स्वतःच्या वजनापेक्षा दुप्पट वजनाचे शिकार ओढत नेऊ शकतो. धावण्याचा वेग आणि उडी. वाघाचे वजन जास्त असूनही तो ताशी पन्नास ते पासष्ट किलोमीटर वेगाने धावू शकतो. तो सुमारे तीस फूट लांब आणि सोळा फूट उंच उडी मारू शकतो. वाघाची लाळ. वाघाच्या लाळेमध्ये नैसर्गिक जंतुनाशक गुणधर्म असतात. जेव्हा वाघाला जखम होते तेव्हा तो चाटून स्वच्छ करतो, ज्यामुळे जखम लवकर भरून येते. वाघाची पिल्ले. वाघाची पिल्ले जन्मानंतर पहिले काही आठवडे पूर्णपणे अंध असतात आणि त्यातील केवळ पन्नास टक्के पिल्लेच प्रौढ होईपर्यंत जगतात. जिभेचा खडबडीतपणा. वाघाची जीभ खूप खडबडीत असते. त्याच्या जिभेवर काट्यांसारखे भाग असतात. त्याची जीभ इतकी खडबडीत असते की वाघ एखाद्या प्राण्याच्या शरीरावरील मांस चाटून हाडांपासून वेगळे करू शकतो. डरकाळीचा आवाज. वाघाची डरकाळी इतकी भयानक असते की ती तीन किलोमीटरपर्यंत ऐकू जाऊ शकते. त्याच्या डरकाळीमध्ये विशिष्ट वारंवारतेचा आवाज असतो, ज्यामुळे समोरचा प्राणी क्षणभर अर्धांगवायू झाल्यासारखा स्तब्ध होऊ शकतो. खोटे डोळे. वाघाच्या कानाच्या मागच्या बाजूला पांढरे ठिपके असतात, जे खोटे डोळे म्हणून काम करतात, ज्यामुळे शत्रूंना असे वाटते की त्यांच्यावर मागून लक्ष ठेवले जात आहे. तसेच या ठिपक्यांमुळे वाघाच्या पिल्लांना आईचा मागोवा घेण्यासही मदत होते. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे ज्ञानवर्धक व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.